आपण आपली नियुक्ती नुकतीच राज्य सचिव म्हणून झाली, त्याच्याबद्दल अभिनंदन.
मी माझ्यावर ग्रामीण रुग्णालयाने दिलेली जबाबदारी निष्ठेने पार पाडत आहे. राजकीय कार्य करणे ही माझी खाजगी बाब आहे.
तसेच नुकतेच आपण आमदार राहुलजी यांच्या भारत यात्रेत गेलात, त्यांची सेवेत गेलात, त्याबद्दलही आपले अभिनंदन.
आपले उत्कर्ष सहन होत नसल्यानेच काही मंडळी हेतुपुरस्सर आपल्याला लक्ष्य करीत आहेत, अशी प्रतिक्रिया डॉक्टर निरंजन केशवे यांनी दिली.
मुळात मी ग्रामीण रुग्णालय माहूर येथे मागील बारा वर्षापासून कंत्राटी आयुष वैद्य वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत आहे मुळात. त्यामुळं मला जे काही माझ्या सेवा सुरू होण्यापूर्वी महाराष्ट्र शासनातर्फे किंवा प्रशासनातर्फे जो माझा जो काही बॉन्ड असतो त्या बॉन्डच्या अटी आणि शर्ती ह्या पाहता त्यामध्ये असा कुठलाही उल्लेख नाही की आपण कंत्राटी सेवेमध्ये असताना एखाद्या राजकीय पक्षाच्या किंवा एखाद्या संघटनेच्या पदावर राहू शकत नाही किंवा राहू शकता, असा कुठल्याही प्रकारचा उल्लेख नाही मुळात. आणि दुसरी गोष्ट, एखाद्या संघटनेचं किंवा काँग्रेस पक्षाचं असो किंवा कुठल्याही पक्षाचं पद जर पदी आपण जर असलो तर ते कुठलं एखादं म्हणजे संविधानिक पद नाही.
हं.
जर आपल्याला एखाद्या संविधानिक पदावर राहायचं असेल तर कुठल्याही प्रकारची नोकरी असो, कंत्राटी असो किंवा सरळ सेवेत सामावून घेतलेली नोकरी असो, या पदाचा आपल्याला राजीनामा द्यावा लागते. आणि मी कुठल्या संविधानिक पदावर नाही, त्यामुळं माझ्या बॉन्डमध्ये ज्या काही अटी आणि शर्ती आहे याचा मी पूर्ण अभ्यास करूनच हे सगळा निर्णय घेतलेला आहे.
ही खाजगी बाब आहे असं वाटतंय आपल्याला, म्हणजे पक्ष कार्यकर्ता ही आपली खाजगी बाब आहे.
हो, खाजगी बाब आहे. आणि आपण आपल्या ग्रामीण रुग्णालयाचा जो काही सेवा देण्याचा वेळ आहे किंवा बाह्य रुग्ण विभागात काम केल्यानंतर जो काही माझा कामाव्यतिरिक्त किंवा मी सुट्टीच्या दिवशी कुठल्याही संघटनेचं किंवा सार्वजनिक काम करू शकतो, असं मला कुठल्याही प्रकारचं बंधन नाही.
हं. हं. सर, डॉक्टर साहेब, आत्ताच परवाला एक चौकशी समिती आली होती. या समितीने आपल्याला काही असे आपल्यावर दोषारोपण ठेवले का तक्रारीच्या अनुषंगाने? चौकशी समितीचा अहवाल आला का?
मुळात जी काही माझ्यावर जी चौकशी समिती नेमली होती त्यामध्ये पाच सदस्यीय समिती आली होती.
हं, हं.
त्यांनी मला काही प्रश्न विचारले की आपल्यावर काही पत्रकारांनी.